नमस्कार मित्रांनो, मी Salman Sayyad. स्वागत आहे तुमचं आज पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज तारीख आहे 16 सप्टेंबर आणि मी तुम्हाला मागच्याही व्हिडिओमध्ये बोललो होतो मित्रांनो की आपला एक जो चॅनल आहे त्याचा मॉनिटायझेशनचा जो क्रायटेरिया असतो तो पूर्ण झालेला आहे मित्रांनो. आज तोच चॅनल मला मॉनिटायझेशनसाठी apply करायचा आहे मित्रांनो. तर या आधारितच आजचा हा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. आणि क्रायटेरिया आपला पूर्ण झालेला म्हणून चॅनल आपल्याला हप्ता apply करायचा आहे मित्रांनो मॉनिटायझेशनसाठी. तर तो कसा करायचा, काय करायचा, काय प्रॉब्लेम असतात, काय नाही, हे सगळं मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता मी तुम्हाला डायरेक्ट त्या स्क्रीनवरती घेऊन जातो मित्रांनो.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आज तारीख आहे 16 सप्टेंबर आणि अर्न सेक्शनमध्ये आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी अप्लाय नाव म्हणून आलेलं आहे. या ठिकाणी आता आपल्याला काहीच करायचं नाही आहे, कोणतंही बटन दाबायचं नाही आहे. डायरेक्ट इथे आपण आता अप्लाय नाव असं करूया. त्यानंतर तुम्हाला इथे असं पाहायला मिळतं, steps to apply, review base term. या ठिकाणी तुम्हाला इथे स्टार्ट नाव म्हणून स्टार्ट म्हणून एक बटन दिसतंय मित्रांनो, हे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात रिव्ह्यू बेस टर्म्स. इथे तुम्हाला हे काही वाचायचं असेल तर वाचू शकता तुम्ही, तसं काही ते एवढं इम्पॉर्टंट नाही आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला असं क्लिक करायचं आहे आणि ॲक्सेप्ट करायचं आहे मित्रांनो. ॲक्सेप्ट केल्यानंतर थोडं थांबायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, पहिली स्टेप जी आहे ती स्टेप आता कंप्लीट झालेली आहे. पूर्ण 3 स्टेप असतात मित्रांनो. आता या ठिकाणी दुसरी जी टर्म आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की तुम्हाला ॲडसन्स ज्यामध्ये आपले पैसे जमा होत आहेत मित्रांनो, जे आपल्याला यूट्यूब चॅनलला कनेक्ट करावं लागतं ते आहे हे सेकंड स्टेप. तुमच्याकडे जर ॲडसन्स अकाउंट ऑलरेडी असेल तर तुम्ही ते सुद्धा जॉईन करू शकतात आणि नसेल तर तुम्ही नवीन ॲडसन्सही त्या ठिकाणी तुम्ही ॲड करू शकता. तर आता या ठिकाणी आपण हे जे बटन आहे स्टार्टचं, या ठिकाणी आपण स्टार्ट करूया आणि या ठिकाणी ते सांगतंय की तुमच्याकडे एक्झिस्टिंग म्हणजे ऑलरेडी तुमच्याकडे ॲडसन्स अकाउंट आहे का, असेल तर या ठिकाणी क्लिक करायचं, नसेल तर या ठिकाणी नो आणि I need to create असं लिहिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही क्लिक करू शकतात आणि नवीनही बनवू शकतात. तर मित्रांनो, माझ्याकडे ऑलरेडी ॲडसन्स अकाउंट आहे तर मी इथे क्लिक करणार आहे आणि या ठिकाणी नेक्स्टचं बटन दाबणार आहे मित्रांनो. आता नेक्स्टचं बटन दाबल्यानंतर तुमचा जो ईमेल असेल त्या ठिकाणी तो घेऊन जाईल तुम्हाला. तुमचा ईमेल ID कोणता आहे, कोणत्या ईमेलवरून तुम्ही ॲडसन्स बनवला आहे. माझा हा ईमेल आहे मित्रांनो, यावरती मी असा क्लिक करणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात आता हे डायरेक्ट त्या ठिकाणी त्या पेजवर आपल्याला घेऊन जाणार. आपलं हेच आहे का ते असं दाखवतं आहे मित्रांनो, तुमचं हेच ॲडसन्स अकाउंट आहे का, तर त्यामध्ये तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. आणि या ठिकाणी सेटअप अकाउंटमध्ये जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. आता हे रिडायरेक्ट होईल डायरेक्ट ऑटोमॅटिक त्या ठिकाणी तुमची जी प्रोसेस आहे ती सुरू झालेली मित्रांनो. ते चेक करते की तुमचं खरंच ॲडसेन्स अकाउंट आहे का नाही. या ठिकाणी थोडं रिव्ह्यू घेणार आणि लगेच त्या ठिकाणी थोड्या वेळाने आपल्याला असं दाखवेल की तुमची सेकंड स्टेप ही कंप्लीट झालेली. बघा या ठिकाणी आपलं ॲडसेन्स अकाउंट ऑलरेडी होतं म्हणून हे सक्सेसफुली त्या ठिकाणी लिंक झाले मित्रांनो. आता इन प्रोग्रेस म्हणजे तिसरा जी स्टेप आहे त्या ठिकाणी सुरू झाली मित्रांनो. इन प्रोग्रेस इथे दाखवतं आहे आणि हे अप्रूव्ह झाल्यानंतरही इथे असं तुम्हाला एक क्लिक दिसेल. याचा अर्थ आपला चॅनल पूर्णपणे मोनिटाईज झाला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. आणि तसेच पुढे नेमकं काय मेल येणार आहे आपल्याला चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर तो व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच यूट्यूब चॅनल रिलेटेड नवनवीन अपडेट बघण्यासाठी, नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.